राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्रात हल्ली काही समाजकंटकांची अरेरावी वाढत चालली आहे. ही अरेरावी आपण सर्व एक होऊन मिटवली पाहिजे. यासाठी सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. याच पार्श्वभूमीवर अमळनेरचे गटशिक्षणाधिकारी रावसाहेब मांगो पाटील यांच्यावर झालेला भ्याड हल्ल्याचा निषेध करत हल्ला करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी यासाठी सर्व शिक्षक संघटना एकवटल्या होत्या. हे विशेष. अमळनेर येथे मंगळवारी सोळा एप्रिलला पंचायत समितीच्या गटसाधन केंद्रात प्राथमिक शिक्षणाधिकारी विकास पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सुरू असलेल्या बैठकीत जवखेडा येथील संस्थाचालक यांनी गटशिक्षणाधिकारी रावसाहेब पाटील यांना मारहाण केली आहे. या प्रकरणी अमळनेर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. संबंधितांवर कठोर कारवाई करण्यात यावी यासाठी प्रांताधिकारी कार्यालयाबाहेर प्राथमिक माध्यमिक शिक्षक संघटना, विस्ताराधिकारी संघटना यांच्याकडून निषेध सभा घेण्यात आली. गटशिक्षणाधिकारी यांच्यावरील हल्ला हा शिक्षण व्यवस्थेवरील हल्ला असून दोषींवर कठोर कारवाई करण्याची एकमुखी मागणी करण्यात आली आहे. यावेळी शिक्षण विस्तार अधिकारी कविता सुर्वे, टीडीएफचे संदीप घोरपडे, मुख्याध्यापक संघाचे तालुका अध्यक्ष तुषार बोरसे, निवृत्त मुख्याध्यापक एस डी देशमुख, कुणाल पवार यांनी निषेध व्यक्त केला. यावेळी अमळनेर तालुक्यातील सर्व प्राथमिक माध्यमिक शिक्षक संघटना अर्थात राज्य सैनिकी शाळा कृती समिती, अमळनेर तालुका मुख्याध्यापक संघ, अमळनेर तालुका टीडीएफ, अमळनेर तालुका माध्यमिक शिक्षक संघ, अमळनेर तालुका शिक्षक भारती, अमळनेर तालुका शिक्षक सेना या विविध संघटनांचे पदाधिकारी यांनी निषेध व्यक्त केला. यावेळी प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षक संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील सर्व शिक्षकांनी काळ्या फिती लावून कामकाज केलंय. आपण पाहताय News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.